दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाचे वेगवेगळ्या अँगलने तपास करण्यात येतोय. या तपासामध्ये दिल्लीत झालेल्या स्फोटाचं पुलवामा कनेक्शन सुद्धा समोर आलंय. ज्या कारमध्ये बॉम्बस्फोट झाला ती गाडी पुलवामाच्या तारिकला विकण्यात आली होती. दिल्ली बॉम्बस्फोटाच्या कटात सामील असलेले आरोपी ही पुलवामाचे रहिवासी असल्याचं सुद्धा समोर आलंय. तर पुलवामा आणि दिल्लीच्या स्फोटातही साम्य असल्याचं पाहायला मिळतंय. बघूया एक रिपोर्ट. दिल्ली बॉम्बस्फोटाचे पुलवामा कनेक्शन. दिल्लीच्या स्फोटाच्या कटातील आरोपी पुलवामाचे रहिवासी. दिल्ली आणि पुलवामा स्फोटात काय आहे साम्य? दिल्लीत लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. सुरक्षा यंत्रणांनी या स्फोटाचा वेगवान तपास सुरू केलाय. या स्फोटामागे असलेल्या कारणांचा यंत्रणांनी शोध सुरू केलाय. हा तपास करताना दिल्लीतील या कारमधील स्फोटाचं पुलवामा कनेक्शन समोर आलंय. दिल्ली स्फोटाच्या कटात सहभागी असलेले आरोपी हे पुलवामाचे रहिवासी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे दिल्लीच्या स्फोटाचा कट हा पुलवामामध्ये शिजल्याची शक्यताही वर्तवली जाते. पुलवामामध्ये 2019 मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातही अशाच पद्धतीनं व्हेकल बॉम्बचा वापर करण्यात आला होता, ज्यामध्ये सीआरपीएफचे 40 जवान शहीद झाले होते. फरीदाबादमधील रॉयल कार झोन कंपनीनं ही कार तारिक नावाच्या एका व्यक्तीला विकली होती. बॉम्बस्फोटातील ही कार खरेदी करणारा तारिक हा पुलवामाचा रहिवासी होता. सोमवारी फरीदाबादमध्ये डॉक्टर मुझम्मिल शकीलला अटक करण्यात आली. डॉक्टर मुझम्मिल शकीलकडून 2900 किलो RDX जप्त करण्यात आलं. फरीदाबादमधून अटक केलेला डॉक्टर शकील हा सुद्धा पुलवामाचाच रहिवासी होता. मुझम्मिल शकीलच्या अटकेनंतर घाबरलेल्या तारिकने आत्मघाती हल्ला केल्याचा संशय आहे. 2019 मध्ये पुलवामामध्ये अशाच व्हेकल बॉम्बचा वापर करण्यात आला होता. पुलवामा आणि दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या कटात साम्य पाहायला मिळत आहे.
पुलवामा कनेक्शन हे डायरेक्टली या हल्ल्याशी आपल्याला त्या ठिकाणी दिसतं, कारण अल्टिमेटली या हल्ल्यामध्ये जी कार वापरण्यात आली होती ती म्हणजे हुंडई i20 car आणि ही हुंडई i20 car 2014मध्ये सलमान या व्यक्तीच्या मालकीची त्या ठिकाणी होती. आत्तापर्यंत ती चारदा त्या ठिकाणी विकली गेली आणि सर्वात शेवटचा व्यक्ती तारिक हा मूळचा पुलवामाचा आहे. म्हणजे या हल्ल्यामध्ये वापरलेली कार ही पुलवामाचा रहिवासी तारिक याच्या मालकीची त्या ठिकाणी त्याच्या ह्याच्यात आहे.
दिल्लीतील झालेल्या स्फोटाचं पुलवामा कनेक्शन समोर आल्यानंतर त्या अनुषंगाने आता तपास यंत्रणांचा तपास सुरू आहे. पुलवामा आणि दिल्लीतील दहशतवादी हल्ल्यांमध्ये साम्य आहे. त्यातच मागील 4 दिवसांपासून अटक करण्यात आलेले आणि दिल्लीच्या स्फोटात सहभागी असलेल्या आरोपींमधील 2 आरोपी हे पुलवामाचे रहिवासी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पुलवामा खोऱ्यातील छुप्या दहशतवादी अड्ड्यांवर आता कारवाईची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.